या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
परस्परांच्या पक्षामध्ये सुरू असलेल्या फोडाफोडीमुळे सत्ताधारी महायुतीमधील वाद चांगलाच पेटला. भाजपकडून सुरू असलेल्या इन्कमिंगमुळे धास्तावलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुधवारी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. दिल्ली भेटीनंतर शिवसेना शिंदे गटात मोठ्या घडामोडी झाल्या आहेत. उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी आपल्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना महत्त्वाचे आदेश जारी केले. राज्यात मंगळवारी भाजप आणि शिवसेनेमध्ये झालेल्या वादानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुधवारी तडकाफडकी दिल्ली दाखल झाले. राज्यात भाजप आणि शिवसेना यांच्यातील संघर्ष वाढलेला असताना शिंदे दिल्लीमध्ये पोहोचले. दिल्लीत पोहोचल्यानंतर त्यांनी अमित शहांची निवासस्थानी भेट घेतली. या दोघांमध्ये जवळपास 50 मिनिटे चर्चा झाली. या भेटीत भाजपकडून शिवसेना शिंदे गटाला हतबल करण्याच्या प्रयत्नांसह काही मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. भाजपने अलीकडे शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षात घेतल्यानंतर शिवसेना शिंदे गटामध्ये असंतोषाची लाट पसरली होती. याला प्रत्युत्तर म्हणून शिवसेनेने मित्रपक्षातील नाराज पदाधिकाऱ्यांना गळाला लावण्याची रणनीती आखली होती. 22 तारखेला या पदाधिकाऱ्यांचा मोठा प्रवेश सोहळा आयोजित करण्याची तयारीही झाली. मात्र त्यावर आता थेट ब्रेक लावत उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांनी सर्व संभाव्य प्रवेश रोखण्याचे आदेश दिले. सूत्रांच्या माहितीनुसार या प्रवेश सोहळ्याबाबत शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी गेल्या 2 दिवसांत सविस्तर चर्चा केली. या चर्चेनंतर महायुतीत अनावश्यक तणाव निर्माण होऊ नये म्हणून हे प्रवेश थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला. शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांना महत्त्वाचे निर्देश दिले. महायुतीत कोणताही गैरसमज, वितुष्ट किंवा गोंधळ निर्माण होईल असे पाऊल उचलू नका, प्रवेश सोहळे तात्काळ थांबवा, असे एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. शिवसेना शिंदे गटात होणारे पक्षप्रवेश हे ठाणे, रत्नागिरी आणि मराठवाडा, नवी मुंबई, रायगड भागातील होते. मात्र मित्रपक्षांसह इतर पक्षातून होणाऱ्या पक्षप्रवेशाला ब्रेक लावण्यात आला आहे. या निर्णयाने आता स्थानिक राजकारणात पुन्हा घडामोडी होणार असल्याच्या चर्चांना वेग आला आहे. पक्ष फोडाफोडीवरून आरोप प्रत्यारोप होत असताना महायुतीमधील वातावरण चांगलंच तापलं होतं. आता एकनाथ शिंदे यांच्या निर्णयानंतर नव्याने होणाऱ्या पक्षप्रवेशाला ब्रेक लागला आहे.